नमस्कार मित्रांनो आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका छोट्याशा इन्फॉर्मेटिव्ह नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची जी व्हिडिओ असणार आहे ती आपल्या या लाईट्सवर असणार आहे. तर मित्रांनो ह्या आहेत फॉग लाईट किंवा मग स्पॉट लाईट यांना बोललं जातं. तर अशा प्रकारच्या लाईट्स या आपल्याला मिळालेल्या आहेत या बॉक्समध्ये. तर त्या ज्या लाईट आहेत त्या आपण आता युनिकॉर्नमध्ये इन्स्टॉल करणार आहोत, कारण ह्याची जी ओरिजिनल लाईट बघितली तरी पूर्ण कमी आहे, म्हणजे जास्त काही या लाईटचा उजेड पडत नाही. त्याच्यामुळे आपण एक्स्ट्रा फॉग लाईट ह्या इन्स्टॉल करणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक बटन वगैरे लावावं लागेल. तर इथे एक बटन आहे, त्यानंतर आणखीन एक एक्स्ट्रा बटन आपण ह्या इथे लावणार. ती सर्व प्रोसेस मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो हा आहे याचा बॉक्स आणि ऑटोराईज ब्रँडच्या या लाईट्स आहेत, पण या आपल्याला ऑनलाईन जर घेतल्या तर आपल्याला चारशे ते तीनशेच्या रेंजमध्ये मिळून जातील तुम्हाला. तर अशा प्रकारच्या दोन लाईट्स ह्याच्यामध्ये आपल्याला मिळाल्या, त्यासोबतच एक ऑन ऑफचं बटनसुद्धा मिळालं आणि हे ब्लिंकर हे ह्याच्यामध्ये मिळाले. त्यासोबत ह्याचे क्लॅम्प जे इन्स्टॉल करण्यासाठी क्लॅम्प लागतात ते सुद्धा ह्याच्यामध्ये मिळाले. त्याचसोबतच ह्याचे जे नट बोल्ट्स वगैरे जे आहेत, स्क्रू वगैरे ते सर्व मिळाले आहेत. तर आज आपण ह्याची पूर्ण इन्स्टॉलेशन व्हिडिओ बनवणार आहोत, तर त्याचीच पूर्ण इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देत आहे. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला तो जो गाडीचा फ्रंट लाईट आहे ती खोलावी लागेल आणि मग आपण ह्या कुठे इन्स्टॉल करायचं आहे हे तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो हा आहे या लाईटचा क्लॅम्प आपल्याला त्या लाईटसोबतच मिळालेला आहे. तर तो आपल्याला दोन जागा आहेत, एक म्हणजे हे बघा इथे आपण इन्स्टॉल करू शकतो, तर इथे किंवा अशा प्रकारे कोणत्याही प्रकारे आपण हा इन्स्टॉल करू शकतो या बाजूला, किंवा मग दुसरा म्हणजे याच्या खालीसुद्धा एक जागा दिलेली आहे तिथे सुद्धा लावू शकतो, किंवा मग एक एक्सटेन्शन लावलं, समजा पट्टी लावली तर मग इथे सुद्धा आपण ते इन्स्टॉल करू शकतो. दोन तीन ठिकाणी आपण या इन्स्टॉल करण्याची जागा दिलेली आहे. हा जो क्लॅम्प आहे तो इथे लावू शकत नाही, कारण ही नंबर प्लेटला प्रॉब्लेम येऊ शकतो, त्याच्यामुळे कदाचित आपण इथे लावू. जर इथे प्रॉपर इन्स्टॉल झाला म्हणजे कोणताही अडथळा येत नसेल तर इथे लावू, किंवा मग आपल्याला दुसरा ऑप्शन आहे तो म्हणजे इथेच लावावं लागेल, किंवा मग एक क्लॅम्प किंवा पट्टी दुसरी एक्सटेन्शन लावून आपल्याला इथे जॉईन करावं लागेल. तर आता सर्वात आधी आपल्याला काय करावं लागेल की हा जो शो आहे म्हणजे पूर्ण हेडलाईटचं जे आहे ते खोलावं लागेल, त्याच्याशिवाय आपल्याला समजणार नाही की नक्की लोकेशन कुठे लावायचं आहे. तर आपण पहिले हे खोलूया आणि मग हे कुठे लोकेशन आहे ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो मी पूर्ण या गाडीचा शो जो आहे तो काढलेला, तर अशा प्रकारे आहे याच्या आतमध्ये, आणि ही आहे त्याची मेन वायरिंग आणि त्याचे सॉकेट सर्व. तर आता आपल्याला काय करायचं आहे की ही जी आम्ही लाईट आहे ना मित्रांनो ती आम्ही डायरेक्ट बटनवर केली आहे, कारण बी एस सिक्स गाड्या, त्यानंतर बी एस फोर ज्या गाड्या आहेत त्यातल्यामधल्या दोन हजार वीसपासूनच्या ज्या गाड्या आहेत एकोणीस वीसच्या, त्यांच्यामध्ये सुद्धा आपल्याला लाईटचं स्विच येत नाही, त्याच्यामुळे आम्ही हा एक्स्ट्रा लाईट स्विच इन्स्टॉल केलेला आहे. तर त्याची जी वायरिंग आहे ती आपल्याला सर्वात आधी चेक करावी लागेल. ही बघा याच्यामध्ये वायरिंग आहे, तर त्या वायरिंगला आपल्याला मेन कनेक्शन कोणतं आहे ते शोधून आणि मग त्याची जी वायरिंग आहे ती याच्या आतमधल्या बाजूने घेऊन आपण इकडे लावणार आहोत. म्हणजे ह्याच्यामध्ये कोणताही वायरला प्रॉब्लेम होणार नाही, मेन सॉकेट जे आहे त्याला कोणताही प्रॉब्लेम होणार नाही आहे. तर ते मी तुम्हाला ज्याची वायरिंग मेन जी आहे ती मी तुम्हाला दाखवतो आता. मित्रांनो मी तुम्हाला आता थोडक्यात जे लाईट लायटिंगची वायरिंगची सेटअप आहे तो थोडक्यात समजवतो. तर तुम्हाला काय करायचं की जो मेन स्विच आहे म्हणजे आपला जे इग्निशनचा स्विचची जी वायरिंग असते ना त्याच्यामधनं वायर घ्यायची. तर हा इग्निशन स्विच आहे, त्याच्यामधनं मी वायर घेतलं आहे एक एक्स्ट्रा न कट करता, तर ती रेड कलरची वायर घेतली आहे. आणि दुसरी एक काळ्या कलरची वायर घेतली ती आपल्या जी आर्थिंग असते त्याला द्यायची असते. आर्थिंग द्यायच्या वेळी आपण जी इंडिकेटरची आर्थिंग आहे ना त्याला इंडिकेटरच्या आर्थिंगला आपली काळी वायर दिलेली आहे. तर ह्या आर्थिंग झाली आणि मेन झाली. मेन आलेली आहे ती आपल्या एका बटनला सुद्धा लावायची. आता हे बटन दोन इन्स्टॉल केलेले आहेत त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये बटनच्या एक जी वायर असते बटनकडून आले, बटनला टोटल दोन वायर असतात. जर आपलं बटन ड्युअलवाला असेल तर त्याला तीन वायर असतात, पण जर सिंगल असेल त्याला दोन वायर असतात. तर जी मेन वायर असते ना ती आपली जी इथून स्विचवरनं घेतलेली असते ती आपल्याला बटनच्या एक बाजूला लावायची आणि दुसऱ्या बाजूला आपली जी लाईट असते लाईटची जी मेन वायर असते ती दुसऱ्या बाजूला लावायची. आणि जी आपण आर्थिंग या इथनं घेतलेली आहे या इंडिकेटरच्या इथून ती आर्थिंग आपल्या लाईटच्या ज्या काळी वायर असेल आर्थिंगची त्याला लावून टाकायची. तर आता मी हा जो शो आहे त्याला लाईट पहिले फिटिंग करतो. हे खालच्या बाजूला आपल्याला या लाईट फिट करायचे, ते बघा ह्याच्या खालच्या बाजूला आपल्याला या लाईट आता फिट करायचे, तर ते जागा बघून फिट करतो आणि मगच तुम्हाला डायरेक्ट दाखवतो. त्यासाठी आपले क्लॅम्प वगैरे सर्व गोष्टी आहेत. तर मित्रांनो बघू शकता हे आपला जो फ्रंट शो आहे त्याला इथे आम्ही ह्या दोन ऑक्झिलरी लाईट आहे ते इन्स्टॉल झालेले आहेत. आता सर्वात आधी इथे लावायचे होते, त्यानंतर ह्याला ड्रिल वगैरे करून लाव लावायला चान्स होता, पण त्या नंबर प्लेटला थोडाफार प्रॉब्लेम करत होता. त्याच्यामुळे मी काय केलं की इंडिकेटरचा जो खालचा नट असतो तो काढून त्यानंतर मोठा नट टाकला त्याच्यामध्ये आणि एकदम परफेक्ट फिट झालेले आहेत. म्हणजे आता आपल्याला काय झालं की कोणताही होल वगैरे करायला लागलेलं नाही, क्लॅम्पसुद्धा बरोबर लागलेले आहेत. आणि आता वायरिंगचं दाखवतो. हे बघा, याच्या बाजूला जर बघितलं तर ह्याची जी वायरिंग आहे तीसुद्धा मी परफेक्ट सगळ्या वायरी एकत्र केलेल्या आहेत, टेप मारल्या आणि हे त्याचे तीन वेगवेगळे सॉकेट काढले. तर हे जे आहे ते मी क जुनी वायरिंगचे कट करून लावले. म्हणजे माझ्याकडे एक जुनी वायरिंग होती हे बघा ह्याची, त्याचे कट करून आपण हे सॉकेट केलेत, जेणेकरून काय आहे की कधी जर आपल्याला हा जो फ्रंट शो आहे तो जर खोलाचा झाला तर हे सॉकेट काढले की होऊन जाईल, म्हणजे कोणती वायरिंग वगैरे खोलाची गरज नाही आहे. तर अशा प्रकारे आहेत. हे इथे सुद्धा केलं आहे आणि इथे जी आपली गाडी आहे गाडीला सुद्धा तीन प्रकारचे हे सॉकेट लावलेले आहेत आणि अशा प्रकारे ही आपली वायरिंग आहे. त्याच्यामध्ये जास्त काही झामथाम असं दिसत नाही आहे, एकदम प्रॉपर वायरिंग वगैरे म्हणजे टेप वगैरे करून सर्व गोष्टी प्रॉपर फिट केलेल्या आहेत. त्यामध्ये फक्त आता हे सॉकेट आतमध्ये टाकले की मग सगळं होऊन जाईल आणि दोन बटनांवर ही लाईट होणार. तर आता पहिले जे आहे ते हे जे बटन आहे त्याच्यावर आपली एक लाईट लागेल म्हणजे व्हाईट कलरची आणि या बटनावर पिवळ्या कलरची, अशा प्रकारे दोन लाईट या दोन बटनांवर होऊन जातील. तर मित्रांनो बघू शकता आता मी टेम्पररी चालू केलेलं आहे. तर अशा प्रकारे बटनवर हे चालू होऊ शकतं. त्यानंतर हे व्हाईटसुद्धा आहे बघा, व्हाईटसुद्धा दोन बटनवर दोन आणि एकत्र करायचे झाले तरी दोन्ही लावले तरी हे एकत्र होऊन जाईल, म्हणजे व्हाईटसुद्धा लागेल आणि पिवळासुद्धा. तर फायनली आपलं जे लाईट आहे ते इन्स्टॉल झालेले आहेत, फिटिंग वगैरे सर्व झालेलं आहे, हा शो वगैरे असं लावलेला आहे मी. आता ह्याची वेळ आली की ॲडजस्टमेंटची. आता लाईट ॲडजस्ट आपल्याला करावं लागतील, खाली वरती करावं लागतं आणि यांचा थ्रो जो आहे तो पूर्ण खाली आहे, जमिनीवरती पडतो, तर आपल्याला ते ॲडजस्ट करावं लागते. सर्वात आधी ॲडजस्ट करतो मी. ह्याची दोन बटणं तुम्हाला दाखवतो आहे बघा, ही दोन बटन आहेत आणि हे एक बटन आहे.
प्रत्येक लाईटला म्हणजे येलो आणि व्हाईट अशा दोन्ही लाईटना वेगवेगळी बटणं मी इन्स्टॉल केलेली आहेत. जास्त काही याच्यामध्ये केलेलं नाही. आणि शोची फिटिंगसुद्धा बघू शकता, एकदम प्रॉपर फिटिंग ह्याच्यामध्ये शोची वगैरे आलेली आहे. तर मित्रांनो बघू शकता या लाईटचा जो थ्रो आहे तो आता सध्या खाली पडतो आहे येलो लाईटचा, आणि ही जी आहे ते व्हाईट लाईटचा इथे पडतो आहे. सध्या तुम्हाला थोडा कमी वाटत असेल थ्रो, आता पहिले ॲडजस्ट करतो, थ्रो दाखवतो आणि तुम्हाला एकदा नाईट मोडमध्ये सुद्धा दाखवतो. तर मित्रांनो आपली जी लाईट आहे त्याची अलाइनमेंटसुद्धा झालेली आहे. तर आता मी तुम्हाला दाखवतो एकदा. बघू शकता ही येलो लाईट आहे, त्याची अलाइनमेंट बघू शकता एकदम त्या रेषेवर आहे. आणि व्हाईटची जर बघितली त्याच्यावरती व्हाईटचं आहे, बघा अशा प्रकारे आहे. व्हाईटचा थ्रो जो आहे तो जेव्हा येलो लाईट बंद करतो त्यावेळी व्हाईटचा थ्रो मोठ्या प्रमाणात पडतो. या साईडला जर बघितलं थोडा कमी आहे, या बाजूला जरा जास्त आहे, म्हणजे एकदम परफेक्ट आहे. बघा या साईडला अशी मायनसमध्ये पडते, या साईडला आहे बघा अशा प्रकारे आहे. तर कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आता तुम्हाला मी डायरेक्ट नाईट मोडमध्ये दाखवतो. तर थ्री तर आता आपण पूर्ण अंधाराच्या म्हणजे काळोखाच्या ठिकाणी आलेलो आहोत. तर आता आपल्याला पहिले एक लाईट लावून दाखवतो मी तुम्हाला. तर ही आहे येलो ह्याची, बघा बघू शकताय पिवळा जो लाईटचा थ्रो आहे तो पूर्ण इथपर्यंत असा पसरतोय. मी सेट केलेला आहे थोडंफार, अजून थोडंफार सेट करायचं राहिलेलं आहे, म्हणजे काही बाजूनी आहे बघा अशा प्रकारे सरळ रेषेत आलेला आहे. त्यानंतर पांढऱ्याचा जर बघितला तर बघा अशा प्रकारे पांढऱ्याचा पुढपर्यंत पडतोय, म्हणजे पूर्ण लांबपर्यंत उजेड या लाईटचा जातोय. असं जर बंद केली ही तर बघू शकता पांढऱ्या लाईटचाच किती उजेड प पडतोय, पूर्ण एकदम लांब थ्रो जातोय, म्हणजे समोरच्याच्या डोळ्यात सुद्धा नाही पडत, एकदम असं खालच्या ठिकाणी असं पडतोय. थोडं जर वरती केलं तर समोरच्याच्या डोळ्यामध्ये पडून जाईल, त्यामुळे असं खाली ठेवलेलं आहे. तर असे दोन्ही एकत्र लावून अशा प्रकारे हा व्ह्यू आहे, म्हणजे याचा जो थ्रो आहे. तर कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. तर आजची जी व्हिडिओ आहे ती सुद्धा इथेच आता एंड करते. तुम्हाला नाईट व्ह्यू दाखवायचा होता तो दाखवला. तर आजची व्हिडिओ इथेच एंड करतो. कशी वाटली छोटीशी इन्फॉर्मेशन आणि इन्स्टॉलेशन हे कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला पाहिजे असेल तर ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टला या लाईट्स अवेलेबल होऊन जातील. तर आजची व्हिडिओ इथेच एंड करतो. व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.